सीमा आणि विकास काही दिवसापूर्वीच विवाहबंधनात अडकलेलं हे जोडपं सुखी संसाराचे स्वप्न पाहत होते. लग्नानंतर आलेल्या पहिलीच मकर संक्रांत या दोघांसाठी आनंदाचा क्षण ठरणार होती. मात्र नियतीचा काही वेगळाच निर्णय होता. हीच मकर संक्रांत सीमासाठी आणि तिच्या कुटुंबासाठी शेवटचा आनंददायी सण ठरला. ही घटना चौदा जानेवारी रोजी घडली. मकर संक्रांतीनिमित्त सीमा आणि विकास सबगाव येथील नातेवाईकांकडे गेले होते. तिथून दुचाकीवरून देवगिरी येथे दुसऱ्या नातेवाईकांच्या घरी जात असताना अशोकनगर परिसरात ही भीषण दुर्घटना घडली. एका भरधाव चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीचा तोल गेला आणि दोघेही रस्त्यावर फेकले गेले. दुचाकीच्या मागे बसलेले सीमाच्या डोक्याला आणि शरीराच्या अनेक भागांना गंभीर दुखापत झाली. तिला तात्काळ जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती चिंताजनक झाल्याने पुढील उपचारासाठी तिला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. डॉक्टरांनी प्रयत्न केले, पण अखेर शनिवारी सतरा जानेवारी रोजी उपचारादरम्यान सीमाने प्राण सोडले. या अपघातावेळी दुचाकी चालवत असलेले पती विकास पाटील यालाही दुखापत झाली असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. मात्र अचानक जाण्याने तो मानसिक धक्क्यात असून संपूर्ण कुटुंब शोकाकुल अवस्थेत आहे. मृत्युमुखी पडलेल्या सीमाचं पूर्ण नाव सीमा अण्णासाहेब माने असं आहे. तिचं वय अवघं एकोणतीस वर्ष. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिचा विवाह ऐनापूर येथीलच विकास जरीकोंडा पाटील यांच्याशी झाला होता. दोघेही एकमेकांच्या नात्यातील असल्याने काही वर्षापासून प्रेमात होते. लग्न लांबणीवर पडलं असतानाही सीमाची बहीण स्मिता, भाऊजी सचिन खपले आणि विकासचा भाऊ शिवराज यांनी पुढाकार घेत हा विवाह थाटामाटात लावून दिला होता. सीमा ही वाणिज्य शाखेतील पदवीधर होती आणि स्थानिक फायनान्स सोसायटीत नोकरी करत होती. मुख्यमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतल्यानंतर तिला खळनाथ संस्थेत कायमस्वरूपी नोकरीही मिळाली होती. तर विकास हा अभियांत्रिकी पदवीधर असून गडहिंग्लजमध्ये मोबाईल शॉपी चालवत होता. सीमा ही केवळ शिक्षित किंवा कर्तव्यदक्ष नव्हे, तर अत्यंत संस्कारी आणि प्रेमळ स्वभावाची होती. लग्नाआधीच ती प्रत्येक सणावाराला सासरी येऊन सासूला स्वयंपाक आणि घरकामात मदत करत असे. घरात सर्वांची लाडकी असलेली सीमा संसार फुलवण्याच्या तयारीत असतानाच काळाने तिला हिरावून नेला. या अपघाताची नोंद उत्तर दहिदारी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अपघाताला कारणीभूत ठरलेल्या चारचाकी वाहनचालकाचा शोध पोलीस घेत आहे.
ही घटना अपघाती असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं असलं तरी वेगवान वाहनांमुळे अशा घटना किती भयंकर ठरू शकतात याचं हे आणखी एक उदाहरण आहे. बरोबर, महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये रस्ते खराब असल्यामुळे अनेकांचा मृत्यू होतो. त्यातला हा एक मृत्यू त्याचंच कारण आहे. त्याचबरोबर रस्त्याच्या दुरुस्तीबद्दल आपलं काही मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.